दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update 24 मे 2025 सकाळची स्थिती. आनंदाची बातमी म्हणजे उजनी जलाशयामध्ये मागील 24 तासामध्ये 1 TMC पाणी वाढलेलं आहे. म्हणजे जवळपास 2% धरण हे मागील 24 तासामध्ये वधारलेलं आहे. आणि मागील 4-5 दिवसापासून जो पाऊस सुरू आहे त्यामुळे उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक आहे ती थोडीशी वाढली होती. त्यामुळे धरण हे 2% मागील 24 तासामध्ये वधारले आणि ते आता वजा 19.43% अशा स्थितीमध्ये आहे. धरणातला एकूण पाणीसाठा जो आहे तो 53.25 TMC इतका आहे. काल धरणामध्ये 52.18 TMC पाणी होतं, ते आता जवळपास 1 TMC पाणी हे मागील 24 तासामध्ये वाढलेलं आहे. मृतसाठ्यातील 10.41 TMC पाण्याचा वापर आत्तापर्यंत झालेला आहे. आणि मागील 24 तासात म्हणजे सकाळी 6 वाजेपर्यंत आज 44 मिलीमीटर पाऊस हा उजनी जलाशयावर झालेला आहे. 2024च्या पावसाळ्यापासून ते आता 24 मेपर्यंत 721 मिलीमीटर पावसाची नोंद ही उजनी धरणावर झालेली आहे. उजनीबरोबरच भिगवण असेल, पळसदेव असेल किंवा आजूबाजूचा करमाळा, माढा हा संपूर्ण भागामध्ये सुद्धा चांगल्या पावसाची नोंद आहे. याचबरोबर भीमा खोऱ्यातील धरणांवरही मध्यम स्वरूपाचा अनेक ठिकाणी पाऊस झालेला आहे. उजनीमध्ये येणारी पाण्याची जी आवक आहे ती आता कमी झालेली आहे. जवळपास 4,500 क्युसेकच्या आसपास पाणी हे उजनी जलाशयामध्ये मिसळतं. हे अवकाळी पावसाचं पाणी आहे, त्यामुळे ते कधीही कमी होऊ शकतं पाऊस थांबल्यानंतर. दरम्यान उजनी धरणातनं सोडण्यात येणारं पाणी ते आता कमी करण्यात आलं आहे. मुख्य कालव्यामध्ये केवळ 500 क्युसेकनं पाणी सोडलं जाते आणि उद्यापासून कदाचित हा कालवा बंद होईल. याचबरोबर भीमा सीना जोड कालव्यामध्ये फक्त 200 क्युसेकनं आता पाणी सोडलं जात आहे. मागील 24 तासामध्ये सोलापूर जिल्ह्यात करमाळा असेल, माढा असेल, नानज असेल, मंगळवेढा असेल किंवा आजूबाजूच्या सर्व भागामध्ये चांगला पाऊस नोंदला गेलेला आहे. मागील 24 तासामध्ये 3.32 मिलीमीटर इतक्या पाण्याचं बाष्पीभवन झालं, म्हणजे 0.45 दशलक्ष घनमीटर इतक्या पाण्याचं बाष्पीभवन झालेलं आहे. बाष्पीभवनाचं प्रमाण आता कमी झालं आहे, कारण सध्या सूर्यदर्शन नाही आहे, त्यामुळं उष्णता कमी आहे, यामुळे बाष्पीभवनही कमी प्रमाणात झालेलं आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.